त्याला खरंच 300 करोड का दिले तर ते वर्थ आहेत म्हणूनच. आणि सगळ्यात शेवटी झुकेगा नाही साला.
बॉलिवूडवाल्यांनी काही शिकायला पाहिजे आणि फुल एंटरटेनमेंट आहे, पूर्ण पैसे वसूल होतात.
एक नंबर काढू, एक नंबर.
5 पैकी किती रेटिंग द्या?
5 पैकी 5.
काय काय आवडलं चित्रपटात?
फायटिंग आवडली मला त्याची.
फायटिंग.
हो.
नाही, असं काय नाही, उलट भारी पिक्चर आहे. लांब लांब मग जास्त स्टोरी बघायला भेटली ना, म्हणून भारी पिक्चर खूप मस्त आहे.
किती रेटिंग द्याल?
5 पैकी 5.
5 पैकी.
5 पैकी 5. पुष्पा नंबर 1.
रडायचं जे होतं ना सीन, त्यात रडू आलं अक्षरशः, म्हणजे रडू वाटलं, डोळ्यातनं पाणी आलं.
साऊथ इंडियन मूवीजमध्ये जी हिंदू संस्कृती दाखवतात ती जास्त मला आवडली आहे की त्यांनी जे त्याच्यामध्ये गाणी टाकली आहेत की आपलं देवींची नावं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी किंवा लुक रिव्हील किंवा तिथलं ट्रेडिशन ज्या पद्धतीने दाखवलं ते खूप अमेझिंग होतं.
5 पैकी किती रेटिंग?
5 पैकी 5 देऊ शकतो.
शेखावत यांची ऍक्टिंग खूप गुड आहे. तुम्ही जरूर यावं हा पिक्चर बघण्यासाठी नक्की. अल्लू अर्जुनसाठी आणि शेखावतसाठी तर नक्कीच यावं.
हॅलो, हाय, नमस्कार. मी विश्वजित, तुम्हा सर्वांचं BakharLive मध्ये मनापासून स्वागत. माझ्या मागे पुष्पा 2चं पोस्टर लागलंय, तुम्ही पाहिलंच असेल. तर आज आपण पुष्पा 2चा रिव्ह्यू घेतोय. खरं तर तुम्ही पुष्पा 2 पाहिलंय नाही पाहिलंय माहीत नाही, पण आमचा हा रिव्ह्यू पाहून तुम्ही पाहायचं की नाही पाहायचं हे तुम्ही ठरवाल. पण एकूणच काय तर पुष्पाची जी चर्चा होती, खरं तर गेल्या 4 दिवसांपासून पिक्चर रिलीज झालाय. पुणेकरांनी तर भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. पुण्याच्या प्रत्येक multiplexमध्ये, प्रत्येक सिटी प्राईडमध्ये आपल्याला पुष्पा 2चे हाऊसफुलचे बोर्ड लागलेले पाहायला मिळतात. खरं तर पुष्पाने खरं तर मार्केट जाम केलेलंच आहे, पण नेमकं नागरिकांच्या मनामध्ये पुष्पा 2 बद्दल काय भावना आहे, तर पिक्चर पाहून आल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया येतात, खरंच पिक्चर चांगला आहे का, नागरिकांनी आपले पैसे तितके खर्च करावे का? कारण की पुष्पा 2च्या जर तिकिटाचा विचार केला तर साधारणतः सर्वसामान्य माणसाला परवडेल इतकंही तिकीट नाहीये. खरं तर या पुष्पा 2चं तिकीट सगळ्यांपेक्षा जास्तीचं दर आकारण्यात आलंय. त्यामुळे खरंच पिक्चर सर्वसामान्य माणसाने पाहावं का, इतकं भारी हा चित्रपट आहे का? या सगळ्या प्रतिक्रिया आज आपण इथल्या सिटी प्राईडमध्ये आलेल्या नागरिकांकडनं जाणून घेणार आहोत. मी सध्या आता पुण्यातल्या अभिरुचीमधल्या या सिटी प्राईडमध्ये आहेत आणि चला तर मग.
छान मूवी आहे आणि अल्लू अर्जुनसाठी 5 पैकी 5 मार्क. आणि खरंच खूप सुंदर दाखवलंय. इंडियन ट्रेडिशन त्यांनी जे जपतात ना, की जे आपल्या बॉलिवूडमध्ये अजिबात दाखवत नाही, ते खूप छान पद्धतीने दाखवलेत आणि खरंच खूप छान वाटलं. आणि त्याला खरंच 300 करोड का दिले तर ते वर्थ आहेत म्हणूनच. आणि सगळ्यात शेवटी झुकेगा नाही साला.
झुकेगा नाही साला. बरं, काय मोस्ट ऑफली आवडलं चित्रपटातलं? स्टोरी लाईन कशी होती, ऍक्शन सीन कसे होते?
ऍक्च्युली त्याचं सगळंच छान आहे, काही छान नाही असं नाहीच आहे. मूवीचा स्टोरी छान आहे, गाणी छान आहे, त्यांची ऍक्टिंग छान आहे, ऍक्शन पण खूप मस्त आहेत. आणि इंडियन कल्चर सगळ्यात ते त्यांनी जे दाखवलंय की जे आपण आपल्या जास्त दाखवलं जात नाही, आणि त्यांनी जे दाखवलेलं आहे की प्रत्येक गोष्टी ते अगदी मालदीवला जाऊन पण आपलं इंडियन कल्चर तिथे दाखवतात, की ते त्यांच्यासारखे नाही, त्यांच्या मागे मागे जाऊन काय हे करत, ते सगळ्यात जास्त आवडलं.
श्रीवल्लीचं आणि पुष्पाची लव्ह स्टोरी कशी
लव्ह स्टोरी ती ॲज युजल पहिल्या पुष्पासारखंच त्यांनी व्यवस्थित त्यांचं रिलेशन ठेवले. लग्न झालं तरी तो बायकोसाठी काय करतोय दाखवलेलं आहे.
सीएम बदललाय त्यांनी बायकोसाठी.
पुष्पा झुकेगा नाहीची स्टाईल बदललेली आहे, दोन्ही हाताने करतोय.
हा, ती आम्हाला नाही जास्त, मला पहिलीच वाली आवडली.
एकदा करून दाखवा बरं.
झुकेगा नाही साला.
ठीक आहे, 5 पैकी किती?
5 ऑब्विसली.
चांगला होता म्हणलं, मस्त होता.
मस्त होता.
हो.
बरं, किती रेटिंग द्याल?
किती 10 आउट ऑफ द्यायचं असेल तर 9.
9.
हो.
बर, सॉन्ग कसे होते?
सॉन्ग थोडेसे रेलेव्हंट नव्हते, पण ठीक होते, ठीकठाक.
मॅडम, रिव्ह्यू द्या.
खूप छान आहे, मस्त आहे.
छान आहे. कसा होता सर?
एकदम छान सिनेमा.
छान होता.
एकदम छान. बॉलिवूडवाल्यांनी काही शिकायला पाहिजे आणि फुल एंटरटेनमेंट आहे, पूर्ण पैसे वसूल होतात.
पैसे वसूल होतात.
सगळे.
थिएटरला पाहण्यासारखा चित्रपट आहे?
थिएटरला पाहिजे, साऊंडसाठी तुम्हाला थिएटरवर पाहावं लागेल. Thank you.
दादा, चित्रपट कसा एक नंबर.
एक नंबर. होय.
काय आवडलं चित्रपटामध्ये?
सगळंच, ऍक्टिंग वगैरे सगळंच मस्त वाटलं.
डायरेक्शन चांगलं होतं?
हो, डायरेक्शन, स्टोरी एक नंबर.
अल्लू अर्जुनची ऍक्टिंग कशी वाटली? बर.
काढू एक नंबर.
5 पैकी किती रेटिंग द्या?
5 पैकी 5.
5 पैकी 5.
5 पैकी 5 देऊ.
ओके. पुष्पा 3 येईल?
हो, अपेक्षा आहे आम्हाला लवकरच आला पाहिजे.
लवकर आला पाहिजे.
हो, नक्की.
ठीक. कसा वाटला?
खूप छान पिक्चर होता, म्हणजे छान वाटलं, म्हणजे एंटरटेनमेंट.
छान वाटलं. काय काय आवडलं चित्रपटात?
फायटिंग आवडली मला तिची.
फायटिंग.
हो.
बर, डायलॉग येतो का?
डायलॉग आता हा दाखवेल म्हणून.
झुकेगा नाही साला.
बरं, तुला काय आवडलं चित्रपटामध्ये?
चित्रपटामध्ये मस्त सीन्स खूप भारी होते. सगळे गाणी मस्त होती त्यांची, खूप भारी वाटलं movie बघून.
Scenes चांगले होते. लोकांकडे सांगण्यात येतो चित्रपट खूपच लांबलाय, असं काय आहे का?
नाही, असं काय नाही, उलट भारी पिक्चर आहे. लांबलं मग जास्त स्टोरी बघायला भेटली ना, म्हणून भारी पिक्चर खूप मस्त आहे, असं काही नाही. हो, मस्त आहे, सीन्स खूप भारी आहेत त्याच्यामध्ये.
दादा चित्रपट पाहून बाहेर आलेले आहेत, त्यांना विचारा कसा वाटला चित्रपट?
चित्रपट खूप छान आहे. खूप पुष्पाचं काम खूप चांगलं आहे. अल्लू अर्जुन फाडू काम केलंय, जबरदस्त.
फाडू काम.
वुमन रिस्पेक्ट आहे, वाईफ रिस्पेक्ट आहे, चांगलं काम केलंय, आवडलं.
गाणी कशी वाटली?
गाणी चांगली आहेत, पण ऍक्शन जबरदस्त आहे.
ऍक्शन जबरदस्त.
ऍक्शन जबरदस्त.
आणखी काय आवडलं चित्रपटातलं?
Story, dialogue delivery, line, screen play जबरदस्त.
म्युझिक?
म्युझिक चांगलं, background music very nice.
Very nice.
Very nice.
ठीक आहे. किती रेटिंग द्याल?
5 पैकी 5.
5 पैकी.
5 पैकी 5. पुष्पा नंबर 1.
तर त्याची फायटिंग वगैरे मस्त आहे एकदम.
फायटिंग मस्त आहे. आणखी काय आवडलं?
मस्त वाटलं खूप, म्हणजे इतका आवडला ना हा पिक्चर मी कधीच बघितला नव्हता. असा पिक्चर कधीच नाही बघितला, पहिल्यांदा असा बघितला.
बघितला.
पुष्पाचा.
पुष्पा.
खूप भारी वाटलं.
लव्ह स्टोरी कशी होती?
लव्ह स्टोरी एकदम मस्त होती, त्याची फायटिंग वगैरे, आणि नंतर लास्टला रडायचं जे होतं ना सीन, त्यात रडू आलं अक्षरशः, म्हणजे रडू वाटलं, डोळ्यातनं पाणी आलं. कारण पुष्पा लास्टला रडला, म्हणजे एवढा फायटर असताना तो शेवटला फॅमिलीमध्ये आल्यामुळे त्याला रडू आवरलं नाही.
बरं, ठीक आहे.
मोस्टली आपल्या अल्लू अर्जुन खूपच छान होते आणि शेखावत यांची ॲक्टिंग टू गुड आहे. तुम्ही जरूर यावं हा पिक्चर बघण्यासाठी नक्की, अल्लू अर्जुनसाठी आणि शेखावतसाठी तर नक्कीच यावं.
स्टोरी लाईन कशी उठली?
स्टोरी लाईन तर एकदम मस्त आहे. आता एक्साइटमेंट आहे की पुष्पा 3 कधी लवकर रिलीज होतोय आणि लवकरात लवकर बघायला मिळावं ही अपेक्षा आहे.
फायटिंग सीन कसे आहेत काय?
फायटिंग सीन खूप मस्त आहेत, स्टोरी खूप छान केलेली आहे आणि
5 पैकी किती रेटिंग द्याल?
5 पैकी मी 5 देईल.
5 पैकी 5.
5.
Very nice.
काय काय आवडलं पिक्चर मध्ये?
पिक्चर मधली स्टोरी, ज्यांचे रोल आहेत ते रोल्स वगैरे खूप सुंदर आणि पुष्पाचं पण रोल एकदम एकदम सुपर, मस्त अगदी.
5 पैकी किती रेटिंग द्याल?
5 पैकी 5 देऊ शकतो.
बरं, काय काय आवडलं? मोस्ट ऑफली काय आवडलं?
मोस्टली की जे कौटुंबिक सीन दाखवलेला आहे आणि फॅमिली सीन वगैरे बी खूप सुंदर दाखवलेला आहे.
फॅमिली.
म्हणजे जरी गँगस्टर स्टोरी असली तरी पण त्याला जी स्टोरी जी दिली आहे ना कौटुंबिक वगैरे, ते एकदम मानसिक खूप छान, मस्त.
5 पैकी 5.
5 पैकी 5 एकदम.
अल्लू अर्जुनच्या लुकला किती?
अर्जुन अर्जुनच्या लुकला तर मी 5 पैकी 5.
तुम्ही पुष्पा पहिला पहिला आहे का?
हो, पहिला पण पाहिला.
बरं, पुष्पामध्ये पुष्पा 2च्या वेळेस त्याला साडी वगैरे एक लुक वेगळा तयार केला होता, त्या लुक बद्दल काय वाटतं?
खूप बदलली, खूप खूप सुंदर आहे. एक देवीचे देवीचे हो, देवीच्यासाठी होता की देवीचं पात्र करण्यासाठी आपलं एक देवीचं कुणी पण हे करतच ना, त्यासाठी खूप सुंदर परत.
तो कशासाठी होता कळला? कसा वाटला चित्रपट?
मूवी छान आहे.
ओके.
सगळे सिक्वेन्स वगैरे सगळे चांगले व्यवस्थित घेतले.
फॅमिली सोबत बघू शकतो?
हा, फॅमिली सोबत बघण्यासारखा आहे, फॅमिली मूवी आहे. पुष्पा फक्त एक आहे की लवकर काढले पाहिजे. हे म्हणजे सिरीज हा, म्हणजे 2-3 वर्षांचा जो गॅप येतो तर त्यामुळं परत आता म्हणजे काय होतं की पहिला परत बघायला लागतो.
लवकर काढलं पाहिजे. उत्सुकता जाणून धरतात.
आता यांनी पहिला नाही पाहिलेला.
बर बर तुम्हाला काय?
<laughs> पण हे हे होतं.
मेन साऊथ इंडियन मूवीजमध्ये जी हिंदू संस्कृती दाखवतात ती जास्त मला आवडली आहे की त्यांनी जे त्याच्यामध्ये गाणी टाकली आहेत, जी आपलं देवींची नावं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी किंवा लुक रिव्हील किंवा तिथलं ट्रेडिशन ज्या पद्धतीने दाखवलं ते खूप अमेझिंग होतं. व्हिज्युअलायझेशन एकदम. पण थोडंसं कमी हे झालं की जिथनं पिक्चर स्टार्ट केलाय त्यांनी त्याचं पुढे त्यांनी काहीच नाही केलं. इव्हन एंडसुद्धा त्यांनी एकदम वेगळाच काहीतरी दाखवला. जे इंटरनॅशनल लेवलचं त्यांची जी टॅगलाईन होती की इंटरनॅशनल लेवलला आता पुष्पा जे दाखवणार, ते फक्त त्यांनी सुरुवातीचे 10 मिनिटं दाखवलं आणि त्याच्यानंतर सगळं परत जे आहे ते कंटिन्यू केलं त्यांनी.
गाणी कशी वाटली?
गाणे खूप छान होतं.
एक म्हणून दाखवतो एक.
बर,
याच्यामध्ये म्हणू शकतो, तमिळमध्ये म्हणू शकतो,
काय काय? बर, मन बरं.
तेलुगू.
तेलुगूमध्ये.
हा, तेलुगू.
వీడు ముండోడు అని ఊరు వాడనుకున్న గాని మహారాజు నాకు నావాడు. ఓ మాత పెలుసైన మనసులో వెన్న రాయిలా ఉన్న వాదిలో నా దేవు దేవరకి తెలుసును నా కన్నా చూసేకి అగిరవ వదిరి ఉంటాడే నా సమయ.
वा वा वा. छान छान. 5 पैकी किती रेटिंग द्याल?
5 पैकी मी 4.8 देईन.
4.8.
हा.
5 पैकी?
5.
5 पैकी 5.
5 अल्लू अर्जुनसाठी फक्त. Thank you.
हे चित्रपट
मूवी ठीक वाटला, परंतु तो जास्त लांबवलेला आहे मूवी.
लांबवलाय.
हा, मूवी लांबवलेला आहे.
याच्या अगोदर रिव्ह्यू पाहून गेला होतात का?
नव्हते पाहिले. अजून काही धमाकेदार एक्सपेक्ट करत होतो, बट ठीक आहे.
काय एक्सेप्ट काय होतं तुमचा?
थोडा स्ट्रेच केला मूवी.
Stretch केला.
हा, थोडा अजून कमी असतं तर अजून छान वाटला.
स्टोरी लाईन कशी होती?
ॲव्हरेज आहे, बट जे अल्लू अर्जुनचे डायहार्ड फॅन आहेत त्यांना नक्की तो आवडेल.
त्यांना आवडेल.
त्यांना आवडेल डेफिनेटली.
5 पैकी किती रेटिंग द्याल?
3.5.
3.5.
ओके.
बर, आणि स्टोरीची म्हणजे ज्या टॅगलाईननी एंड झाली होती त्याच टॅगलाईननी सुरू झाली का तिथून?
I don't know.
Line?
I don't know. मी लास्टचे 5 मिनिट आधीच निघून आलोय, त्यामुळे I don't know.
Pushpa first पाहिला होता?
हा, बरेच वर्ष झाले.
थिएटरला पाहण्यासारखा Pushpa 2 आहे?
ऑब्व्हियसली थिएटरला पाहावा, कारण त्याचे म्युझिक आहे, बॅकग्राऊंड म्युझिक आहे, ते थिएटरच्या योग्यच आहे.
ओव्हरऑल चित्रपटाबद्दल काय वाटतं? लव्ह स्टोरी वगैरे आहे?
ना, नाही, ते अल्लू अर्जुनचे डायहार्ड फॅन मी काही वेगळा रिव्ह्यू दिला तर <laughs> चिडतील मे बी.
नाही.
बट अल्लू अर्जुनच्या डायहार्ड फॅनसाठी चांगला आहे. जाताना लॉजिक थोडं बाहेर ठेवून जावं लागते.
लॉजिक बाहेर.
बाहेर ठेवावं लागते, हा.
नाही, साऊथचे चित्रपट
हा, साऊथचे चित्रपट, हा, बरोबर.
मग, त्यांनी कल्चरल पण जपलेलं आहे त्यामध्ये सगळं.
हा, हा, आता लास्ट ॲक्च्युली मी थिएटरला मूवी 6-7 वर्षानंतर पाहतोय.
त्याबद्दल काय वाटतं?
हा, त्यामुळे मला अजून एक्सपेक्टेड होतं जास्त काही. हा.
ठीक.
ठीक आहे, ॲव्हरेज चांगला आहे. चांगले एफर्ट्स घेतले टीमनं आणि कुणी जर एवढे एफर्ट्स घेऊन मूवी बनवलेत तर मी <laughs> चुकीचं म्हणणं ठीक नाही वाटणार. ओव्हरऑल चांगला आहे.
एकूणच आज आपण पुष्पा या चित्रपटाचा रिव्ह्यू घेतलेला आहे. खरं तर पुष्पाने बॉक्स ऑफिसवरती प्रचंड धुमाकूळ घातलेला आहे. प्रत्येक सोशल मीडियाच्या ट्रेंडवरती आपल्याला पुष्पाच असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर नागरिकांना प्रचंड सिनेमा आवडतोय आणि जे अल्लू अर्जुनचे डाय हार्ट फॅन असतील त्यांच्यासाठी तर सोन्याहून पिवळं असं म्हणावं लागेल. खरं तर पुष्पा हा चित्रपट बाजारामध्ये आला आणि सगळेच अल्लू अर्जुनच्या चाहत्यांमध्ये एक वेगळा जोश आणि एक वेगळाच उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर पुष्पासाठी लोक ऑलरेडी बुकिंग करून ठेवतात, त्यामुळे जे चित्रपट गृहापाशी येऊन तिकीट काढतात त्यांना तिकीट मिळणं खरं तर कठीण होत चाललंय. मात्र पुण्यामध्ये पुष्पाला देखील एक मोठी पसंती मिळते, हे एक उल्लेखनीय आहे. खरं तर गेल्या काही 2 ते 3 दिवसांपासून पुष्पासाठी हाऊसफुलचे बोर्ड आता लावण्यात येत आहेत, त्यामुळे आता पुष्पा हा लोकांच्या पसंतीस उतरतो एवढं मात्र खरं. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.